Ambernathमध्ये धुळवडीच्या निमित्तानं युवा सेनेकडून युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात डीजे बिन्नी आणि डीजे सिम्रता चौधरी यांचं लाईव्ह म्युझिक आणि सोबतच अनेक खेळ, लाईव्ह फूड काउंटर अशी धमाल अंबरनाथकरांना अनुभवायला मिळणार आहे. शुक्रवारी 14 मार्च रोजी Ambernathच्या पूर्वेकडील साई सेक्शनमधल्या अटल उद्यानात हा रंग महोत्सव पार पडणार आहे. युवा सेनेचे कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांनी हा महोत्सव आयोजित केला आहे. यंदा या महोत्सवाचं दुसरं वर्ष असून या महोत्सवात सर्वांना विनामूल्य प्रवेश असणार आहे. या ठिकाणी नैसर्गिक रंगांनी होळीचा सण हा साजरा केला जाणार असून अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने या महोत्सवाला येऊन आनंद घेण्याचं आवाहन माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी केलंय.
गेल्या वर्षापासून रंगपंचमीचा कार्यक्रम सार्वजनिकरित्या रंगपंचमी मला वाटतं उत्तर भारतामध्ये खेळत असतील, परंतु ती महाराष्ट्रात आपल्या Ambernathमध्ये किती चांगल्या पद्धतीने अगदी ते चांगले रंग, कुठेही त्याच्यामध्ये कुठला धांगडधिंगा नसतो, कुठला त्रास नाही. सगळे मुलं मुली महिला पुरुष सगळे एकत्र येऊन, युवा सगळे एकत्र येऊन रंगपंचमी एकमेकाला रंग लावतात आणि आपला एकोपा कसा असतो ते दाखवतात. त्याकरता रंगपंचमीच्या दिवशी मी सगळ्यांना आवाहन करतो की अंबरनाथकरांनी आवर्जून या अटल उद्यानमध्ये येऊन खरी रंगपंचमी काय असते ती बघावी आणि आपल्या आपल्या मनाला वाटेल तो रंग खेळावा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.